आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. इलेक्ट्रिक स्कूटीच्या डिकीमध्ये ठेवलेली दोन लाख रुपयांची रोकड चोरट्यांनी भर दुपारी लंपास केल्याची घटना घडली आहे. ही घटना एच डी एफ सी बँकेजवळील लिंक रोडवर घडल्यानं शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. शहरातील नवघर गल्लीजवळील लिंक रोडवर एच डी एफ सी बँकेसमोर उभ्या असलेल्या इलेक्ट्रिक स्कूटीच्या डिक्कीमध्ये दोन लाख रुपयांची रोकड होती. सोमवारी भर दुपारी दीड वाजेच्या सुमारास चोरट्यांनी पाळत ठेवून डिक्कीतून रोकड घेऊन थेट पोबारा केला. आकाश कैलास जेधे, राहणार जेधे कॉलनी, संगमनेर यांची ही रक्कम होती. जेधे यांनी डिकी उघडली असता दोन लाखांची रक्कम चोरीला गेल्याचं त्यांना समजलं. त्यानंतर जेधे यांनी मंगळवारी शहर पोलिसात या प्रकरणी फिर्याद दाखल केली असून चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. डीएस न्यूज ट्वेंटी फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.